अंबरनाथ पालिकेचे मुख्याधिकारी उमाकांत गायकवाड यांच्या आदेशानुसार अतिक्रमण विरोधी पथकाचे प्रमुख नरेंद्र संखे आणि राजेंद्र गावित यांच्या पथकाने बुधवारी शहरातील शेकडो अतिक्रमणावर धडक कारवाई केली. पूर्वेकडील बी केबिन रोड व कोहोजगाव चिंचपाडा येथील अनेक अतिक्रमणावर यापूर्वी कारवाई करण्यात आली होती आणि आज कल्याण बदलापूर रोडवरील मटका चौक ते फॉरेस्ट नाका पर्यंतचे अतिक्रमण व अनधिकृत हातगाड्या यांच्यावर कारवाई करण्यात आली. अतिक्रमण विभागाचे कर्मचारी आणि जे सी बी मशीनच्या सहाय्याने ही कारवाई करण्यात आली आहे. यावेळी अतिक्रमण विभागाव्यतिरिक्त बांधकाम विभाग, विद्युत विभाग, वाहन विभाग, सुरक्षा विभाग तसेच पोलीस अधिकारी व कर्मचारीही या कारवाईत सहभागी झाले होते. सदर कारवाई दरम्यान अनेक लोकांनी विरोध करत बाचाबाची केली. अतिक्रमण विभागाचे अधिकारी नरेंद्र संखे यांनी लोकांना आवाहन केले आहे की हे शहर आपले आहे, हे स्वच्छ आणि सुरक्षित राहण्यासाठी आम्ही कारवाई करतो, म्हणून प्रत्येक पक्षाचे पदाधिकारी, माजी नगरसेवक व नागरिकांनीही यासाठी आम्हाला सहकार्य करावे.
आज शहरामध्ये फायर ब्रिगेडपासून तो कोसगाव हा संपूर्ण रस्ता आम्ही फेरीवाला मुक्त केलेला आहे. दुसरा एक रस्ता बी केबिन रोड, जो गुलाब करंदरे साहेबांच्या ऑफिसपासून ते तुमचा मोरोली पाड्यापासून हा संपूर्ण रस्ता हा फेरीमुक्त केला आहे. एकही तुम्हाला हातगाडा दिसणार नाही. आणि आज माननीय मुख्याधिकाऱ्यांच्या आदेशाने फॉ आपलं मटका चौक ते फॉरेस्ट नाक्यापर्यंत जे रस्त्यामध्ये असलेले जे अतिक्रमण आहेत आणि टपऱ्या होत्या आणि अनधिकृत बांधकाम जे होते ते आज पोलीस बंदोबस्त घेऊन पूर्णपणे निष्कासित केलेले आहेत. आणि ही कारवाई अशी नेहमी चालू होणार. जो फुटपाथवरती किंवा रस्त्यावरती जर बसलं तर माननीय मुख्याधिकाऱ्याच्या आदेशाने त्यांच्यावरती गुन्हे दाखल केले जाईल. शहरामध्ये बऱ्याच ठिकाणी अतिक्रमण असतं, अनधिकृत गाड्या असतात, लोक विरोध करतायत, हातापाई करतायत, मारण्याचा प्रयत्न करतायत. मी शहराच्या नागरिकांना एक सूच सूचित करीन की शहर हे आपलं आहे आणि शहर हे स्वच्छ राहिलं पाहिजे. आज कारवाई करताना बऱ्याच ठिकाणी वादावाद आणि हातापाची करण्याचा प्रकार झाला, हा योग्य नाही. तर शहराने शहरातील लोकांनी आणि नगरसेवक, माजी नगरसेवकाने आणि बाकीच्या लोकांनी सहकार्य करावं, जेणेकरून हे शहर आपलं आहे आणि रस्ता साफ होईल. जेव्हा प्रशासन, जेव्हा मुख्याधिकारी आणि जेव्हा मी आम्ही जेव्हा कारवाई करतो तेव्हा जर आम्हाला पब्लिकने सहकार्य केलं तर फार योग्य होईल.
Bureau report, Kalantar news, Ambernath.